आज आपण जिभेवर ठेवताच विरघळणारी अगदी मऊ अशी नारळाची वडी करणार आहोत. जरी ही सॉफ्ट असेल, मऊ असेल तरी ही पंधरा दिवस आरामात टिकते. आणि आज आपण यामध्ये एक असा इन्ग्रेडियंट घातला आहे ज्यामुळे ही वडी अजिबात बिघडणार नाही. म्हणजे तुम्ही जर पहिल्यांदा ही खोबऱ्याची वडी किंवा नारळाची वडी करत असाल तरी ही अगदी परफेक्टच बनेल. तर तो काय इन्ग्रेडियंट आहे हे तर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगणारच आहे, तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल. चला तर आजच्या या मस्त अशा मऊ आणि छान जिभेवर विरघळणाऱ्या नारळाच्या वडीला सुरुवात करूया.
हॅलो, नमस्कार. मी सोनल, मेजवानी बाय सोनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. रक्षाबंधन जवळ आलेलं आहे, नारळी पौर्णिमे विशेष आज आपण नारळाची वडी करणार आहोत. आज ही नारळाची वडी अगदी सॉफ्ट आणि एकदम माझ्या पद्धतीने तुम्हाला सांगणार आहे. खूप तुम्हाला कडक वगैरे अशी हवी असेल तर काय करायचं या व्हिडिओमध्ये मी संपूर्ण माहिती देणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर आजच्या आपल्या या मस्त अशा सॉफ्ट आणि अगदी जिभेवरती विरघळणाऱ्या नारळाच्या वडीला सुरुवात करूया.
त्यासाठी एक जाड बुडाची किंवा अशी नॉनस्टिकची कढई घ्यायची आहे. ही जी वडी आहे ती करताना भांड्याला किंवा या कढईला चिटकू शकते, म्हणूनच नॉनस्टिकची कढई घ्या किंवा जाड बुडाची घ्या, ज्यामध्ये जे मिश्रण आहे नारळाचं ते अजिबात चिटकणार नाही. त्यामध्ये मी दोन टेबलस्पून तूप घातलं आणि यामध्ये हे दोन कप खवलेलं खोबरं घातलेलं आहे. आता तुम्ही जे नारळ आहे तर हे नारळ तुम्ही खवू पण शकता, जसं ट्रेडिशनली खवतात त्याप्रमाणे, किंवा तुम्ही याला मिक्सरमध्ये बारीक पण करू शकता. जर जेव्हा आपण मिक्सरमध्ये बारीक करतो ना तर तेव्हा त्याची जी काळी पाठ आहे ती काढून घ्यायची. तर बटाटा सोलणी असते ना त्याच्याने ती व्यवस्थित निघते आणि त्यानंतर त्याचे छोटे छोटे बारीक असे तुकडे करायचे आणि मिक्सरला बारीक करून घ्यायचं. तर याच पद्धतीच्या टेक्स्चरचं हे नारळ तयार होतं किंवा नारळाचं कीस तयार होतो. तर आता हा आपण यामध्ये घातलेला आहे. आता याला आपल्याला पाच मिनिटं कमी गॅसवर भाजायचं आहे. यामधलं थोडंसं मॉइश्चर निघालं ना की वडी जास्त दिवस टिकते, म्हणूनच आपल्याला पाच ते सात मिनिटं याला छान भाजून घ्यायचं आहे. हे बघा, हे मी पाच सहा मिनिटं छान भाजून घेतलं आणि आता तुम्ही बघू शकता हे असं थोडंसं कोरडं झालेलं आहे. इतपतच आपल्याला भाजायचं आहे. यातलं जे मॉइश्चर आहे ते छान निघालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. तर इथे मी अर्धा कप साखर घालणार आहे. आपलं जे नारळाचा किस होता तो दोन कप होता, त्यासाठी हे अगदी परफेक्ट मेजरमेंट आहे. पण तुम्हाला थोडंसं गोड आवडत असेल किंवा त्यावरती तुम्ही दोन ते तीन टेबलस्पून एवढी साखर एक्स्ट्रा घालू शकता. तर इथे आहे ना साखरेचं प्रमाण अगदी योग्य पाहिजे. जोपर्यंत साखर व्यवस्थित होत नाही ना तोपर्यंत आपली ही वडी अजिबात तयार होत नाही, कारण त्याचा पाकच तयार होत नाही. तर मी पुढे सांगते की कशी सिच्युएशन येऊ शकते. तर आता मी इथे अर्धा कप इतकी साखर घातली आणि त्यानंतर अजून लागली ना तर मग परत घालू, पण एक जर मी तुम्हाला परफेक्ट मेजरमेंट सांगायला गेलं तर अर्धा कप घातलं आणि त्यानंतर मी दोन ते तीन टेबलस्पून इतकी साखर यामध्ये घातलेली आहे. आता यामध्ये मी अर्धा कप दूध पण घातलेलं आहे आणि दूध जे आहे ना ते थोडंसं साई सकट घातलं आहे, म्हणजे थोडीशी साय पण त्यामध्ये होती आणि दूध असं मिळून मी अर्धा कप यामध्ये घातलं. आणि आता या साखरेचं पण पाणी सुटतं आणि हे दूध यामध्ये हे नारळ छान शिजलं जातं. आता हे सगळं आटतपर्यंत किंवा असा छान थोडासा पाक होतपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तर जेव्हा भाजून झालं ना तर मी तुम्हाला सांगते की कितपत आपल्याला हे भाजायला पाहिजे. हे बघा, बघू शकता तुम्ही इथे साखरेचं पाणी झाल्यानंतर हे कसं ओलसर असं पीठ आपलं तयार झालेलं आहे किंवा ओलसर हे नारळ तयार झालेलं आहे. आता हे सगळं आटतपर्यंत आपल्याला भाजायचं आहे. आता हे भाजता भाजता एक पाच मिनिटं झालेली आहे. तुम्ही बघू शकता हे थोडंसं कोरडं झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला वन थर्ड कप इतकं मिल्क पावडर घालायचं आहे. तर इथे ना मिल्क पावडर घालणं अतिशय आवश्यक आहे. जर मिल्क पावडर घातली ना तर तुमची वडी अजिबात बिघडणार नाही. तुम्ही पहिल्यांदा जरी करत असाल तरी ही वडी अगदी परफेक्ट होते. आता हे मिल्क पावडर घालून आणि ही सगळी साखर वितळून हे सगळं व्यवस्थित शिजतपर्यंत आपल्याला शिजवायचं आहे. तर परत मी एक दहा मिनिटं शिजवलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता इथे दहा मिनिटं झालेली आहे आणि असा या खोबऱ्याचा असा गोळा तयार होतोय किंवा तो एक थोडासा ना चिटकत आहे किंवा हाताला पण असं खूप चिटकत आहे आणि एक तार सारखी तयार होत आहे. तर इतपतच आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. आता जर तुम्हाला वडी ही थोडीशी अजून खुटखुटीत करायची असेल, थोडी कडक करायची असेल ना तर तुम्ही काय करू शकता, अजून थोड्या वेळाला भाजू शकता. पण मी इथे गॅस बंद करणार आहे आणि आता गॅस आपण थोडा मीडियम ठेवलेला होता आणि या मीडियम गॅसवरती मी परत एक पाच मिनटं भाजून घेतल्यानंतर आता मी गॅस बंद केला आणि परत थोडंसं भाजून घेत आहे, कारण आपली कढई गरम आहे तर तेवढ्या याच्यात परत थोडीशी ती भाजली जाईल. तर हे बघा, आपलं हे बर्फीचं किंवा नारळाच्या वडीचं मिश्रण अगदी तयार आहे. आता यामध्ये मी तीन ते चार वेलची कुटून घेतली, ती यामध्ये घातली. हे छान मिक्स करू आणि आता आपण ही नारळाची वडी सेट करायला घेऊ. हे बघा, इथे मी हा बेकिंग ट्रे घेतलेला आहे आणि यावरती हे बटर पेपर टाकून घेतलं. यावरती काजू, बदाम, पिस्ता हे सगळं घालू शकता. मी इथे बदाम आणि पिस्त्याचे काप करून घेतले, ते घातलेले आहे. आता यावरती जे आपण वडी तयार केलेली आहे किंवा वडीचं जे मिश्रण तयार झालेलं आहे ते यावरती घालू. आणि हो, असा बेकिंग ट्रे नसेल तर तुमच्याकडे ताट, प्लेट, कुठलंही
जी घरात असते ना त्याच्यापैकी घेतली तरी चालेल. पण मग जेव्हा गोल घेतो तर ती जी वडी आहे आजूबाजूची ती वाया जाते, कारण ती सगळीच एकदम परफेक्ट स्क्वेअरमध्ये ती कट होत नाही. तर म्हणून मी असा हा जुगाड केलेला आहे. हा जुगाड कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. किंवा बाजारामध्ये ना बर्फी करण्याचे ट्रे वगैरे मिळतात, तर ते पण जर असेल तुमच्याकडे तर तुम्ही त्याच्यामध्ये करा, किंवा असं काही असेल तर असं पण करू शकता. तर हे बघा, मी थोडेसे रोज पेटल्स पण टाकून घेतले आहे. तर आपल्या घरचे गुलाबाचे फुलं असतात ना, ते काढून घ्यायचे आणि फ्रीझरमध्ये सॉरी फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. एखाद्या डब्यामध्ये भरायचं आणि फ्रीजमध्ये ठेवायचं, खूप दिवस चांगले राहतात. आता हे पेटल्स मला वाटतं एक ते दोन महिने झालेले आहे आणि मस्त राहतात. हेच मी आता वापरते. किंवा तुम्ही याला ड्राय करून किंवा थोडंसं मायक्रोवेव्हमध्ये थोडंसं गरम करून ठेवला ना तर ते अजून जास्त दिवस राहणार. तर हे बघा, आता हे सगळं आपण घालून घेतलं आणि याला चांगलं प्रेस करायचं. तर आता प्रेस केल्यानंतर मी इथे एक ते दीड सेंटीमीटर इतकी थिकनेस होईल इथपर्यंत मी प्रेस केलेला आहे, म्हणजे तसं तुम्ही ठेवा. तर हे बघा, मी साईडनी पण त्याला असं असं करून घेते, म्हणजे एकदम छान आपण हे व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं. जोपर्यंत ही वडी व्यवस्थित प्रेस होत नाही ना तोपर्यंत आपली ही वडी होणार नाही, हे लक्षात ठेवा. यामध्ये गॅप नको राहायला. तर हे बघा, याला अगदी व्यवस्थित छान प्रेस करून घेतलं. कडेने पण व्यवस्थित प्रेस करायचं आणि कडेने पण व्यवस्थित हे मिश्रण गेलं पाहिजे. तर हे बघा, किती व्यवस्थित निगुतीने मी हे छान असं प्रेस करून घेतलेलं आहे. व्यवस्थित एक ते दीड सेंटीमीटरचं इतकी थिकनेस ठेवलेली आहे. आणि आता याला एक तास बाजूला ठेवू. आता तुम्ही याला फ्रीजमध्ये पण ठेवू शकता. फ्रीजमध्ये एक पंधरा मिनिटं किंवा अर्धा तास ठेवा आणि त्यानंतर कट करा, किंवा नाही ठेवला ना तरीही ही वडी करून घ्यायची आणि त्यानंतर एक ते दीड तास याला बाहेरच ठेवलं तरीही ही वडी व्यवस्थित सेट होते. आता याला मी काढून घेतलं आणि या पाटावर ठेवून दिलेलं आहे. आता हे बघा, किती सुंदर आलेली आहे वडी, किती सुंदर दिसत आहे. आणि आता मी याला कट करून दाखवते. इझिली कट होते, जरीही सॉफ्ट आहे तरीही सुरुवातीला जसं मी सांगितलं तरी पंधरा ते वीस दिवस ती आरामात टिकते. हां, फक्त एवढंच आहे की यामध्ये आपण दुधाचा वगैरे वापर करतो, तर ही शक्य असेल तर फ्रीजमध्ये ठेवा किंवा जर तुम्ही बाहेर ठेवत असाल ना तर याला एक आठ दिवसात कंझ्युम करा. बघितलं किती सॉफ्ट आणि किती इझिली कट झालं हे. आहा हा, खूप छान आपली ही वडी तयार झालेली आहे. जर तुम्हाला ही वडी थोडीशी कडक असेल हवी असेल तर तुम्ही याला अजून थोडा वेळ परतवून घेऊ शकता. अजून एक दहा मिनिटं याला परतवून घ्यायचं. पण मला अशी थोडीशी ना सॉफ्ट अशी वडी पाहिजे होती, म्हणूनच मी ही अशी तयार केलेली आहे. आणि मी याला फ्रीजमध्ये ठेवणार आहे, कारण आता ही जी वडी आहे मी तयार केली आज आणि आता ही मी रक्षाबंधनलाच यूज करणार, तर तोपर्यंत मला म्हणजे एक चार ते पाच दिवस मला ही
ठेवून द्यायची आहे. तर म्हणून मी याला फ्रीजमध्ये ठेवणार आहे. तर मग फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर ही खूप कडक नको व्हायला म्हणून मी इथे ही थोडीशी सॉफ्ट ठेवली आहे. तर इथे तुम्ही तशी काळजी घ्या. आणि हे बघा आपली वडी आहा काय सुंदर दिसत आहे आणि चवीला तर इतकी अप्रतिम झाली आहे. यामध्ये जे आपण मिल्क पावडर घातलं ना त्याच्यामुळे याला बाइंडिंग छान येते आणि ही वडी अजिबात तुटत नाही. तर दिसतंय ना किती सुंदर आपली ही वडी तयार झाली. आता आपण ही सर्व करू.
तर हे बघा आपली ही नारळाची वडी किती मस्त झालेली आहे. अगदी सॉफ्ट पण आहे आणि तरी सुद्धा अगदी जिभेवरती विरघळणारी पण आहे. मी तुम्हाला खाऊन दाखवते. ही जी वडी आहे आपण चांगली सॉफ्ट बनवलेली आहे. तर ही तुम्ही एक पंधरा दिवसामध्ये कंझ्युम करा किंवा जर तुम्हाला जास्त दिवस ठेवायची असेल तर याला थोडंसं ड्राय करा, म्हणजे मग ती जास्त दिवस टिकते. आणि जर तुम्हाला ही थंड खायची नसेल तर तुम्ही बाहेर फ्रीजच्या बाहेर पण ठेवू शकता, पण ती तुम्हाला लवकर संपवावी लागेल. तर चला, तर आजची आपली ही नारळाची वडीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, व्हिडिओला हाईप करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटते अशाच एका मस्त रेसिपी सोबत उद्या दुपारी दोन वाजता. तोपर्यंत बाय.